जय महाराष्ट्र. मी आनंद विश्वनाथ राजुरे. मी शिवसेना संवाद बैठकमध्ये पक्षप्रवेश केला आहे. मरखेल जिल्हा परिषद सर्कलमधून ओपन महिलेसाठी जागा सुटली आहे, तरी माझ्या पत्नीला मी सौ.रुक्मिणी आनंद राजुरे व शिवसेना पक्षाकडून उमेदवारी मिळेल अशी अपेक्षा करून बालाजी पाटील खतगावकर यांना मागणी केली आहे. साहेबाने माझ्यावर विश्वास ठेवून मला तिकीट देतील अशी माझी अपेक्षा आहे.
एक मिनिट.
ही निवडणूक मी निश्चित निवडून येईल अशी मला अपेक्षा आहे. मरखेल सर्कलमध्ये ही जनता माझ्या पाठीशी आहे. निश्चितच मी निवडणूक ही निवडून येईल अशी अपेक्षा आहे. मी अनेक वर्षापासून समाजकार्य करत आहे, जनसंपर्कात आहे आणि सर्व कार्यक्रमात उपस्थित राहत आहे. सर्वांचा मला सहकार आहे. मला अपेक्षा आहे सर्वांनी मला सहकार करतील अशी शीर्ष मी शीर्ष नगरीचे सरपंच आहे. 10 वर्षापासून चांगल्या प्रकारे काम करत आहे आणि प्रत्येक गावात माझे चांगले प्रकारे संबंध आहेत आणि समध्याने मला चांगला प्रतिसाद देत आहेत आणि सर्वांनी या पक्षातून तुम्ही थांबावे अशी अपेक्षा करून सर्वांनी मला मार्गदर्शनातून चांगल्या प्रकारे निवडणूक लढवावी ही अपेक्षा करत आहे. मी बालाजी पाटील खतगावकर यांना माझी उमेदवारी मागण्यात आली आहे. अशी अपेक्षा आहे की बालाजी पाटील यांनी मला उमेदवारी देतील अशा अपेक्षाने मी बालाजी पाटील खतगावकरांना मरखेल सर्कलमधून माझी उमेदवारी मागणी केली आहे. मी मरखेल गटातून सौ.रुक्मिणी आनंद राजुरे यांच्यासाठी मी तिकीट मागणी केली आहे. निश्चितच माझा विजय होईल अशी अपेक्षा आहे. जय महाराष्ट्र.